रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बीडमध्ये एमआयएमचा स्वबळाचा बिगुल, नगरपरिषदेच्या निवडणुकीसाठी तयारी सुरू. महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे बिगुल वाजल्यानंतर बीड जिल्ह्यातील सहा नगरपालिकांमध्ये निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. या पार्श्वभूमीवर बीड जिल्हा एमआयएम पक्षाने ही तयारी सुरू केली असून पक्षाने या निवडणुका स्वबळावर लढवण्याचा निर्णय घेतला आहे.
जिल्ह्यात झालेल्या कार्यकारिणीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. अकबर ओवेसी यांनी आखून दिलेल्या मार्गदर्शक सूचनांनुसार निवडणूक रणनीती आखण्यात येणार असल्याचे पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. स्थानिक पातळीवर पक्ष मजबूत करण्याच्या दृष्टीने एमआयएमने स्वबळाचा निर्णय घेतल्याने राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे.